तासगाव शहरात विजांचा आणि वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस. तासगाव व परिसरात दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान जोराचे वारे सुटले. तासगाव कवठेकंदच्या दरम्यान वाऱ्यामुळे मोठे झाड रस्त्यावर उलगडून पडल्यामुळे तासगाव sangli ची वाहतूक खोळंबली होती. तसेच गारांची मोठी मोठी खडे पडत होते. लहान मुलांनी पावसात गारांचा थंड अनुभव घेतला. त्यास मोठी माणसेही अपवाद राहिली नाहीत. वाऱ्यांच्या आणि विजांचा जोर वाढल्यामुळे मुलांनी भीतीने घरात प्रवेश केला. अनेक भागात झाडांच्या फांद्या, झाडे पडली होती. आसपासच्या भागात गारा न पडता वारा आणि पाऊस होता.
पाहत रहा आपल्या माणसाचं आपलं चॅनल Vision News Sangli. वार्तांकन अक्षरा जाधव.